हा बोल स्नेहा.
आ?
अगं खूप छान ड्रेस आहे ग तुझा.
हा ना.
हो, खूप
कालच जाऊन आणलाय बघ. आपण दिवाळीला किती शोधत होतो, पप्पा सोबत जाऊन काल आणलाय.
हा ना.
हम्म.
छान आहे बाळा ड्रेस, खूप सुंदर आहे. आणि तू संक्रांतीसाठी ड्रेस घेतला ना बाळा हा?
हा.
आणि खूप सुंदर दिसतोय आणि मीडियममध्ये तयार झाली की लय जास्त तयार नाही झालेली, तर खूप छान दिसती स्नेहा तू.
हा.
हा.
कलर नीट दिसतो ना ग? शूट होतो ना माझ्या कलरला?
हो, खूप सुंदर दिसतोय बाळा, छान दिसतोय तुला.
असं काय ओव्हर वगैरे काय दिसत नाही ना?
नाही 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 नाही, काहीच नाही बाळा, काहीच नाही. खूप सुंदर दिसतीस तू, क्यूट, खूप सुंदर दिसायला आलीस बाळा. मला एवढा चांगला तर हा.
Thank you mamma.
आणि तुला आता एक सांगायचं होतं मला की स्नेहा, तुला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी तुला पण संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हां ठीक आहे बाळा.
कसा वाटला माझा ड्रेस?
खूप छान वाटला बाळा तुला आता संक्रांतीला ड्रेस घेतलेला खूप. आणि आपण दिवाळीपासून बघत होतो ह्या ड्रेसला आणि तो ड्रेस भेटत नव्हता ना, आता तो तुझ्या मापाचा ड्रेस भेटला. होते ड्रेस पण तुझ्या मापाचे नव्हते.
हा, मला बसत नव्हते.
हा, खूप छान, खूप छान तुला ड्रेस दिसतोय आणि छान तयार झाली, खूप सुंदर दिसते तू.
हम्म.
मग ह्या वर्षी संक्रांतीचा दिवस तुला चांगला गेला ना?
हो. या वर्षी हा, पप्पा स्वतःहून म्हणले तुला काय ड्रेस घ्यायचा आहे का काय.
तू खुश होती ना? ह्या वर्षी? हो बघा स्नेहाला किती आनंद झाला. तिचा पप्पा तिला स्वतःहून म्हणले, कधी म्हणत नाहीये, तर ह्यावेळेस स्वतःहून तिचा पप्पा तिला म्हटले की स्नेहा तुला संक्रांतीला काय घ्यायचंय का? तर स्नेहा म्हटली की हो. स्नेहा म्हणत न म्हणजे स्नेहा नकोच म्हटली होती, पण मी स्नेहाला, ती कॉलेजमध्ये होती आणि तिला मी फोन करून सांगितलं, स्नेहा हो म्हण, कधीच्या काळात तुझा पप्पा ड्रेस घेतोय तुला, तर हो म्हण. मग तिने फोन कॉल केला तिच्या पप्पांना, तिने फोन केला की हो मला ड्रेस हवाय. मग ती तुळशी बागेत गेली आणि हा ड्रेस घेऊन आली आणि ती एवढी खुश होती, एवढी खुश होती की खूप खुश होती ती. तुझी खुशी बघून ना मला इतका आनंद झालता काल खूपच.
कारण की ह्या ड्रेससाठी आपण किती फिरलेलो, अख्खं तुळशीबाग आपण पालतं काढलेलं, येरवडा पण पालतं पाडलेलं, खडकी मध्ये पण नाही भेटला आपल्याला.
हा हो, खडकीमध्ये पण नव्हतं भेटलं बाळा, पण छान मस्त ड्रेस तुला भेटला आणि छान आणि छान दिसते, क्यूट दिसते स्नेहा तू.
हा. हो.
I love you Sneha.
I love you too.
हे ना, अरे वा, काय माझं पिल्लू दिसतंय, काय भारी.
बर बर.
खरंच खरंच ड्रेस चांग असा कर बरं, दाखव बरं जरा ड्रेस फुगवून जरा व्यवस्थित.
अगं लय फुगतोय हा मम्मी, हे बघ.
हा का?
हे बघ, खूप फुगतोय तो.
हो, खूप सुंदर. इकडून दिसत नाहीये, ती लाईट चमकती चेहऱ्यावरती. हा हो, वाव, काय सुंदर दिसते ह्या साईडला स्नेहा.
आता बघ.
खूप आपल्या घरात लाईट जरा कमी आहे आणि एवढं काय चांगलं दिसत नव्हतं मागाशी, पण आता एवढं छान दिसतंय आणि फोटो पण एकदम भारी निघणार.
जीन्स वगैरे पेक्षा हे जरा भारीच वाटतं तरी पण.
हो हो हो, लग्नात वगैरे घालायला छान दिसतोय हा ड्रेस. आणि स्नेहाला मी एवढी खुश कधीच नाही पाहिली, मी काल पाहिली होती आणि आज तर खूपच. आणि तिला तयार व्हायला जास्त आवडत नाही, अशीच मिडियममध्येच तयार होती आणि खूप सुंदर दिसती. मला काहीच तिला बघून मला काय बोलावं हेच कळत नाही आता, की ती एवढी सुंदर दिसते. मला इतका आनंद झाला की खूप. आणि मेन म्हणजे बघा, तिने लिपस्टिक लावली नाही, काही नाही आहे, फक्त एक टिकली लावली, गळ्यातलं घातलं, कानातलं घातलं आणि फक्त ड्रेस घातलाय, तर एवढी छान दिसते. कारण की तिला मेकअप आवडत नाही बिलकुल, साधी आणि सिम्पल आहे. स्नेहाचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, ग्रॅज्युएशनच्या पुढचं ही घेते या शिक्षण, हां इन्कॉम करते या.
MCom.
आणि CA करत होती, तर CAचं शेवटचं वर्ष तिला हां फायनल तिचं निघालं नाही आहे, फायनल तिचं निघालं नाही आहे.
फायनल निघलं नाही.
तर मला फोन येतो एक मिनटं. फायनल नाही निघालं, ती खूप नाराज झाली, ती रडत होती ती की मम्मा माझं फायनल वर्षी निघत नाही, तू एवढा खर्च केला होता माझ्यासाठी. तर म्हटलं बाळा काय प्रॉब्लेम नाही, म्हटलं जाऊ दे, म्हटलं मी काम करून तुला खर्च केला होता ती सोडून दे. पण इथून पुढं तिने ती सोडून दिलं आणि मग ती आता ITI करते या. तिचं कॉलेज पण चालू आहे, तिचं ITI पण चालू आहे आणि ती भविष्यामध्ये ती अशीच पुढं जाईल मला असं वाटतं, कारण तिच्यावर खूप माझा विश्वास आहे तिच्यावर.
आणि खूप मम्मीचा मोठा सपोर्ट आहे हा मला, कारण की मी इतकी वर्ष मोठी झाली, आता 22 वर्ष लागल मला.
हां 22 वर्ष.
अजून पण मम्मी मला सपोर्ट करते शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी खूप मी म्हणजे स्वतःला काय घेत नाही, पण माझ्या मुलीला काही अजून काही गोष्टीचं कमी पडू दिलं नाहीये.
लहानपणापासून जे काही पडून लगेच आणून देणार मम्मी.
हो, शाळेत पण होती गॅदरिंगला वगैरे, ते काय असेल ते सगळं सगळ्याच्या पहिलं तिचं ते, हां ठीक आहे घे, तुला काय लागतं तुला गॅदरिंगला ते, कॉलेजमध्ये शाळेमध्ये फी पहिली सगळं. मी स्वतःला काय घेत नाही, फक्त माझ्या स्नेहासाठी, कारण की माझ्या स्नेहावर इतका विश्वास आहे की स्नेहा सगळं काय करू शकते, सगळं म्हणजे सगळं. आणि स्नेहावर एक गोष्टीचा लय विश्वास आहे की स्नेहा कधी कुणाकडे बघत नाही, तिचा स्वभाव साधा आणि सिम्पल आहे, एकदम सिम्पल मुलगी आहे ती. तिच्या कधीच मी असं विचार पण नाही स्वप्नात पण केला की माझी मुलगी असं काय करेल म्हणून, माहिती आहे काय. खूप स्नेहा, हा, अरे वा स्नेहा तुझा माझा ग सोबत सोबत. ही माझी स्नेहा, ही माझी मुलगी आहे, क्यूटसी मुलगी माझी. बघा किती सुंदर दिसते माझी स्नेहा, खूप सुंदर दिसते. चल.
Thank you, bye.